शक्तीपीठ महामार्गाच्या जमीन संपादनाला तीव्र विरोध करणार, शक्तीपीठ विरोधी संघर्ष समितीच्या नेत्यांचा इशारा. नागपूर गोवा मार्ग करायचा असेल तर आधी शेतकऱ्यांना गोळ्या घालायला लागतील. महाराष्ट्रातला शेतकरी सरकारचा डाव उधळल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दात शक्तीपीठ महामार्ग विरोधी लढ्यातील नेत्यांनी इशारा दिलेला आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी राज्य शासनाने 20,000 कोटींची तरतूद करत जमीन संपादित करण्याची अधिसूचना जारी केली आणि यावरून शक्तीपीठ विरोधात लढा देणाऱ्या नेत्यांनी सरकारच्या भूमिकेचा निषेध नोंदवला आहे. उद्यापासून नवीन संपादित करण्याच्या प्रक्रियेला अधिक तीव्र पद्धतीने विरोध करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे.
शक्तीपीठ महामार्ग राज्यभरातून करण्यासाठी राज्य सरकारनं चंगच बांधलेला आहे. शेतकरी गेली वर्षभर झाला आक्रोश करतायत. आमच्या बागायत जमिनी त्यामध्ये उद्ध्वस्त होत आहेत, आमच्या विहिरी उद्ध्वस्त होत आहेत, आम्ही भूमिहीन होतोय. प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा ह्या शक्तीपीठ महामार्गाला राज्यभरामध्ये विरोध असताना शक्तीपीठ महामार्गासाठी राज्य सरकारने भूसंपादनाला 20,000 कोटी रुपये मंजूर केले. ही अगदी घृणास्पद गोष्ट आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश हा सरकारला का दिसत नाही? ही जी काय शक्तीपीठ महामार्ग करण्यासाठी घाट घातलेला आहे, भूसंपादनाला अक्षरशः गावगाड्यावरती पोलिसांना पाठवून दडपशाहीनं शेतकऱ्यांना ताब्यामध्ये घेऊन भूसंपादनाचं काम अनेक गावामध्ये करताना हे राज्य सरकार दिसत आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये सुद्धा 25 तारखेपासून उद्यापासून हे सगळं पोलीस प्रोटेक्शनमध्ये भूसंपादन करणार अशा पद्धतीचं कटकारस्थान ह्या सगळ्या राज्य सरकारचं सुरू आहे. ह्या सगळ्या राज्य सरकारच्या ह्या सगळ्या निर्णयाच्या आम्ही जाहीरपणे निषेध करतोय आणि आम्ही सांगतोय की शेतकऱ्याला वाचला पाहिजे, शेतकऱ्याच्या जमिनी वाचल्या पाहिजे. एक रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग असताना त्याला समांतर ह्या शक्तीपीठ महामार्गाची अजिबात गरज नाही. कुणीही मागणी न केलेला आणि कुणाच्याही फायद्याचा नसलेला, फक्त बड्या भांडवलदारांना मोठा करणारा, कंत्राटदारांना मोठा करणारा हा शक्तीपीठ महामार्ग एका मुख्यमंत्र्याच्या डोक्यातला ड्रीम प्रोजेक्ट म्हणून तर त्यांना त्यांची हौस पूर्ण करायसाठी जर इतक्या हजारो शेतकऱ्यांच्या कतली करायची असतील, हजारो शेतकऱ्यांचं सरण बांधायचं असेल तर मात्र हे त्यांनी सोडावं, अन्यथा या सगळ्या शेतकऱ्यांना गोळ्या घालाव्या लागतील, मारावं लागेल, तरच हा शक्तीपीठ महामार्गाचं स्वप्न त्यांचं पूर्ण होईल. आमची अजूनही विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या काढून घेऊ नयेत. भूसंपादनासाठी ही जी काही त्यांनी 20,000 कोटी मंजूर केलेत, हे अगदी जे काही त्यांनी निर्णय घेतला आहे त्याचा आम्ही बाधित शेतकरी सगळे संघर्ष समितीच्या वतीनं तीव्रपणे निषेध करतोय.
महाराष्ट्र सरकारनं आजच पवनार ते पात्रादेवी या शक्तिपीठ महामार्गाच्यासाठी 20,000 कोटी रुपयेच्या बजेटची पूर्तता केलेली आहे.
गेल्या एक वर्षभरापासून या महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी या महामार्गाला तीव्र विरोध केलेला आहे. या महामार्गातील जाणारी जी शेती जी आहे, ही शेती या शेतकऱ्यांच्याकडून कवडीमोल किमतीनं घेण्याचा घाट या महाराष्ट्राच्या सरकारनं घातलेला आहे. या महाराष्ट्रातली ही सुपीक शेतजमीन या शेतकऱ्यांच्याकडून काढून घेऊन या भांडवलदारांच्या घशामध्ये घालण्याचा डाव हा महाराष्ट्र सरकार खेळत आहे. या महाराष्ट्रातला शेतकरी या जमिनी घेतल्यामुळं पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. या ठिकाणचं पर्यावरण हे धोक्यात येणार आहे आणि त्याचबरोबर या महामार्गाला पर्यायी महामार्ग असताना देखील या सरकारनं स्वतःचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून आज ते पुढं आणायला लागलेलं आहे. या शक्तिपीठ महामार्गाच्यासाठी देवदेवतांची नावं देऊन आणि आम्ही या महामार्गांमुळं ही सगळी शक्तिपीठ जवळ आणत असू असं एका बाजूला सांगत असताना खरं कारण त्यांचं असं आहे की विदर्भातलं जे गौण खनिज जे आहे ते खनिज या बंदराला पोहोचवण्याच्यासाठी त्यांना महामार्ग पाहिजेल आहे आणि याच कारणासाठी ते हा महामार्ग रेटून नेत आहेत. परंतु या महाराष्ट्रातला शेतकरी या सरकारचा डाव उधळल्याशिवाय राहणार नाही. आता जे काय मोजणीचं षडयंत्र त्यांनी आखलेलं आहे, या मोजणीला सुद्धा या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. कसल्याही परिस्थितीत ही संयुक्त मोजणी होऊ देणार नाही आणि हा सरकारचा जो डाव आहे तो हाणून पाडल्याशिवाय महाराष्ट्रातला शेतकरी गप्प बसणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.